सांगली ते बारामती, सांगलीवरून बारामतीला येण्यासाठी तुम्हाला हा मार्ग अतिशय उपयुक्त पडेल. नक्कीच पहा हा व्हिडिओ, तुम्हाला त्याचा फायदा होईल. वसंतदादा सहकारी साखर कारखाना रोड, सांगली मेन रोड, माधवनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सांगलीवरून तुम्ही तासगाव रोडने बुधगावला जाऊ शकता. बुधगाववरून कवलापूर गाव लागतं, कवलापूर गावावरून काकडवाडी फाटा, नंतर कुमठा फाटा लागतो, त्यानंतर तासगाव गाव लागतं, त्यानंतर विटा, गारडी, धानवड, नागेवाडी, माहुली, मायणी, दातेवाडी, कातर खटाव, त्यानंतर मांडवे, तालुका खटाव, जिल्हा साताऱ्यामध्ये पिंगळी, त्यानंतर दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा, पांगरी, बिजवडी, वडूज, झिरपवाडी, कोरकी, फलटण, बारामती अशा मार्गे तुम्ही मित्रांनो सांगली ते बारामती हा प्रवास करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.